काहीतरी गावाविषयी ओढ आहे, त्यामुळेच इथे आलात आणि त्यामुळेच आपण दोन दिवस पण हा प्रशिक्षण जाणून घ्यावा. कारण प्रशि हे प्रशिक्षण कशासाठी आहे की तुमच्या गावाचा विकास व्हावा, गाव स्तरावरील स पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकटीकरण व्हावे, गाव स्तरावरील पाण्याचा प्रश्न लोकांना कळावा, या उद्देशाने हे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज जे लोक आले नसतील त्यांना उद्या आवर्जून इथे आपल्यासोबत उपस्थित ठेवण्यासाठी, तुमच्या गावातीलच असेल जे लोक आहेत त्यांचे नावं त्यांना सांगा त्यांना आणि त्यांना उद्या पण बोलवा, कारण हे प्रशिक्षण महत्त्वाचं प्रशिक्षण आहे आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातूनच आपल्या गावात आपल्याला माहीत होईल. जोपर्यंत आपल्याला माहीत नाही होईल शासनाच्या योजना तोपर्यंत आपण लोकांना पण काही सांगू शकणार नाही. म्हणून आपल्याला पण नॉलेज घेणं महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करावा. आपण आलात आणि जे आलेत नाही तुमच्या गावाचे जे सवंगडी असेल त्यांना कळवा, उद्याला तरी किमान त्यांना उपस्थित राहायला सूचना करा. जेवणापासून सगळी व्यवस्था आहे. तर इथे जे आलं ते सगळ्यांचं स्वागतच आहे आणि जे आज आले नाही त्यांना उद्या बोलवा आणि तुम्ही पण उपस्थित राहा आणि प्रशिक्षण आवर्जून ऐका. चांगले प्रशिक्षक ट्रेनर आहेत, त्यांचं जो नॉलेज आहे जे देत आहेत ते ऐकून घ्या. धन्यवाद.